आम्ही या ना आमच्या वाडीतून एक फुलझाडांच्या फांद्या आणल्या होत्या. कोणी कोणी असं तोडलेलं ना ते आम्ही आणल्या. त्यांना सांगितलं आम्हाला पण द्या, ते म्हणाले तुम्हाला किती हवं ते घेऊन जावा तोडून. मग आम्हाला जे हवे ना ते आम्ही आणलं तोडून. आता ही लावतोय आम्ही गेटच्या दोन्ही बाजूला. हे बघा किती छान फुल दिसतंय ना, हे बघा रंगीत. हे गेटच्या ना दोन बाजूला दोन आम्ही लावतोय आणि बाकीची जी जास्वंदीची आहेत ना ते आम्ही आमच्या बाउंड्रीच्या बांधाच्या खाली लावणार. आता यांना सांगते मी काही तुम्ही लावा करून, मस्त दिसतायत ना. आता जरा पाऊस कमी आहे तर म्हटलं लावून घ्या लगेच, होय की नाही. हे बघा लावतात आहेत गेटच्या बाजूला. हे इथे एक गेटच्या बाजूला, एक तिकडे एक लावायला सांगितलं, म्हणजे दोन्ही बाजूला मस्त दिसेल नाही. ऊन पण चांगला मस्त पडलाय बघा. पाऊस नाही तर म्हटलं भिजायला नको ना, पाऊस आला की भिजायला होईल, म्हटलं लावून घ्या. हे बघा मस्त रंगीत लाल फुल आहे. वेली आहेत ना म्हणून ती फांदी वरून घेतात आहे खाली लावायला. हे बघा जाईची वेल आहे. हे बघा ही जाईची वेल आहे, म्हणून साठी ना वेलीच्या मागून घेतला नाही वरून टाकून. हे बघा खड्डा मोठा गेला काय हो. आता ह्या जाईच्या ज्या फांद्या आहेत ना, हे बघा छोट्या छोट्या खराब झालेल्या, त्या यांना सांगते मी कटिंग करा, म्हणजे त्या आता लावलेली फांदी ना तिला जरा जोर लागेल नाही. हे बघा असं हे बघा किती जाई झाले बघा आमच्या कमानीवर. पण हिला फुलं जानेवारीमध्ये लागतील. हे बघा आता दुसऱ्या बाजूला ना गेटच्या बाजूला तिथे जागा केला नाही. हे बघा सगळं ना काय रानपाला रुजलेला ते काढून टाकला नाही. हे बघा दोन बाजूला छान दिसतील नाही फुलले तर लाल लाल. हे बघा मस्त एकदम. आणखीन पण छान छान मी आणलेत फुलझाडं, तुम्हाला दाखवते. तुम्ही फक्त माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला एवढा आवडेल ना. काय छान छान फुलं म्हणतील काकी, काय छान छान फुलझाडं लावते. <laughs> तुम्हाला सांगू का, पावसामध्ये फुलझाडांची छाटणी करतात ना तेव्हा निरोप देतात, कोणाला फुलांची फांद्या हव्या असतील तर घेऊन जावा. मला पण सांगितलंय 2-3 जणांनी, तुला फुलझाडांच्या फांद्या हव्यात तर घेऊन जा. आमची काकू आहे ती, तिच्याकडे पण जाऊन घेऊन येणार. आणखीन दोघीं जणांकडून मी आणून पण ठेवलेलं आहे, तिच्याकडे पण जाऊन मी घेऊन येणार. आधी हे आणलेले आहे ते सगळं लावून घेते मी. हे बघा, हे आहे माझ्याकडे शेवंतीचं झाड. हे बघा किती झालंय ते बघा. आणि मी कशात लावलं माहितीये, माझ्याकडे एक फुटलेली बादली होती, ही बघा त्याच्यात लावलंय मी. गेल्या पावसाळ्यात आणून लावली होती मी. आणि बघा कसं झालंय ते, है ना, मस्त. आता इथे एक फुल झाड लावतात आहेत, कोणतं माहिती आहे? हे बघा, पांढरी जास्वंदीचं झाड आहे. पांढरी जास्वंदी आहे ना, ही ना औषधी आहे. हिचे फूल सुद्धा, हिचं जे मूल असतं ना ते मूल सुद्धा महिलांसाठी खूप औषधी आहे हे सफेद जास्वंदीचं झाड. हे बघा, ही आहे सफेद जास्वंदी. बघितलात, माझ्याकडे फुल झाडांची कमी नाही है ना. मिरगामध्ये आहे ना, कोणाकडे पण तुम्ही गेलात ना तुम्हाला कटिंग केलेल्या फांद्या वेगवेगळ्या फुलांच्या मिळतील. हे बघा, माझ्याकडे ज्या असतात मी कटिंग केलेल्या मी देते, आणि जे माझ्याकडे नाहीत कोणच्याकडे आहेत तर मी त्यांच्याकडनं घेऊन येते. हे बघा मस्त. आमच्या इथे ना सत्यनारायणची पूजा असू दे किंवा आपली जी घरातली पूजा असते त्या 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 वेळेला फुलं विकत आणायची गरज नाही, परडी भरून भरून फुलं मिळतात. मस्त, देव पण खुश होत असेल, सुगंधी फुलं सर्व मस्त. आता हे बांधाच्या खाली लावता बाय?
हा.
हा ठीक आहे, लावा. चालले. हे बघा, हे मस्त मोठं फुल आहे जास्वंदीचं, असं मोठं येतं, डबल टिबल फुल. हे बघा, तर इथे ठेवतील झाडं आणि इथूनच खाली उतरतील. हे आमचं अंगण आहे आणि आमची बाउंड्री आहे बघा अंगणाची. आणि बाउंड्रीच्या खाली बघा किती फुल झाडं आहेत है ना. आता हे उतरतील आणि इथेच लावतील. हे बघा, माझ्याकडे सफेद जास्वंदी पण आहे. हे बघा, सफेद जास्वंदीची ना पानं एकदम छोटी असतात. हे बघा, कोण पण ओळखू शकतो की हे सफेद जास्वंदीचं झाड आहे करून. हे बघा, मला एक कळत नाहीये, पावसाळ्यामध्ये जास्वंदी का फुलत नाही हो? ऊन असतं ना तेव्हाच जास्वंदी फुलतात, कोणती पण असू दे. गणपतीमध्ये ना एक सुद्धा जास्वंदीचं फूल मिळत नाही देवाला. म्हणून तर आम्ही ना ती काय ती जास्वंदीच्या झाडांची अजून छाटणी केलेली नाही. केली पण कधी माहिती काय, एप्रिलच्या अगोदर केली आहे. मग आता बघितलं ना केवढी मोठी मोठी झालेत. पण तरी आता गणपती आला ना तर जास्वंदीचं फूल मुश्किलनी मिळालं तर मिळेल. म्हणून साठी आम्ही म्हटलं आता छाटायचीच नाही ती, गणपती वगैरे गेले का मग सगळी छाटणी करायची. नाही तर काहीतरी ना हिरवे झाडांवरती ना हिरवे साप असतात पातळ, मग ते दिसत नाही आपल्याला. म्हणून फुलं काढताना तुम्हाला एक सांगते मी मित्रांनो, फुलं काढताना असं झाड अगोदर असं हलवा आणि त्यानंतरच फुलं काढा. अंगणातली फुलं काढते वेळी असं झाड हलवायचं, आता पटकन डसतं हो ते हाताला आणि ते आपल्याला दिसत सुद्धा नाही, हिरवंगार असतं. देऊ का ही झाडं तुम्हाला खाली? ठीक आहे, आता यांना मी देते ही झाडं खाली. हे घ्या. हे बघा माझ्याकडे ब्रह्मकमल सुद्धा आहे, हे बघा मोठ्या पातीचं है ना. अननस पण आहे, अननस पण आलाय माझ्याकडे, दाखवते तुम्हाला. तुम्ही आता उभे आहेत ना, याच्यात जरा पुढे लावा हो. ती मोठी जास्वंदी आहे ना जाड्या फुलांची, ती म्हणजे फुलली की अंगणाच्या समोर काय सुंदर दिसेल, होय की नाही? हे बघा, हा करा. किती अननस आहेत बघा रांगेमध्ये, आणि एका याच्या झाडावरती ना अननस आलेला आहे. हे बघा इथे पण आहे. हे बघा एका झाडाला ना अननस लागलंय, हे बघा आहे ना. जास्वंदीच्या झाडामुळे दिसत नाही बरोबर. हे बघा हे जे झाड दिसतंय ना मोठ्या पानाचं, हे आहे सुरण. भरपूर आहेत माझ्याकडे सुरण. ही गवती चहाची पात. हे बघा हे रातराणीचं झाड आहे बघा. आता याच्यातलं पण मी सांगते ना, फांदी एखादी काढा आणि दुसरीकडे लावा, इकडे उघड्या जागेवर. बघा इथे उघडी जागा आहे ना, इथे लावायला सांगते. म्हणजे ते दुसरं लावलेलं झाड त्याला जरा वाढायला जरा बरं बरं आहे ना, वरती सावट नसला पाहिजे, जगलं पाहिजे ते. त्यांच्या पाठीमागे बघा पर्या काय वाहतोय बघा, आणि काय आवाज येतोय बघा पर्याचा. हे बघा लावला नाही यांनी, है ना. हा लावा, बरोबर आहे. अगोदर सगळी ते छोट्या छोट्या फांद्या आलेल्या ना जुन्या झाडांच्या, त्या सगळ्या काढला नाही, कटिंग केला नाही.
बघा आता ते झाड जरा दिसतंय, आता ते दिसलंच नसतं झाड. हो, त्या लाईनीमध्ये सगळ्या जास्वंदीना ज्या आल्यात ना छोट्या छोट्या फांद्या खाली, ते सगळ्या छोट्या छोट्या बाजूच्या त्याच्या कट करा, म्हणजे ते झाड चांगलं जगेल मस्त. ह्यांना सुद्धा ना फुलझाडं लावायची वगैरे खूप म्हणजे आनंद होतो त्यांना, खूप हाऊस आहे त्यांना पण. हे बघा, म्हणून आम्ही आणतो ना हे असं खाली उतरून जे काय करायचं काम आहे ना हे सर्व करतात. हे बघा, हे थोडी मी करणार आहे, होय की नाही. अशा प्रकारे ना आम्ही सर्व ही फुलझाडं लावून घेतोय मित्रांनो. सर्व लावून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवेन की कोणत्या कोणती आम्ही रंगीत रंगीत फुलझाडं लावलेत ती. हे बघा, झाडं यांची लावून झाली फुलझाडं, म्हणजे दुसरी अजून लावायची आहेत जी वरच्या बाजूला लावायची आहेत ती, पण जी खालची बांधाच्या खालची जी लावायची आहेत ना ती लावून झाली आहेत. आणि आता ना जे मोक्यांची झाडं सगळी वाढलेत ना बाउंड्रीला लावलेली खाली, ती सगळी छाटणी केला नी आणि करतात पण आहे. बघा अजून बाकी आहे. आणि आता बघा पर्या काय मस्त दिसतो एकदम, आहे ना. हे बघा, हे जे पकडलं नाही आहे ना यांनी झाड, हे लिचीचं झाड आहे बघा, है ना. अजून लागलंय ना त्याला फल, झाड मोठं झालंय पण फल अजून काय लागलं नाही. हे बघा लिची आहे, लिची काय सुंदर दिसतोय आता पर्या बघा, सर्व छाटणी केला नाही तर. हे बघा, हे आम्ही आणली पुन्हा एवढी फुलझाडं. हे बघा, हे आहे सोनटक्का, सोनटक्का आहे. हे बघा, हे शोपीस आहे. हे बघा, हे बघा शोपीस. आणि हे सांगू तुम्हाला कसलं आहे, याला ना फुलं कशी येतात माहिती आहे. आता त्याला फुल नाही आहे, पण ह्याला फुलं कशी येतात सांगू. असं ना केलीसारखं, केलीचं फण कसं लटकतं खाली, असं लटकतं खाली, पिवळं आणि लाल रंगाचे असे एवढे मोठे मोठे पानं असतात, असं लटकतं त्याला खाली, असं फुल येतं याला. आता याला फुल नाहीये, कारण का पावसामध्ये सर्वजण छाटून टाकतात ना, मग ते फुलं वगैरे टाकून दिलं आणि त्याला कोणी सगळं छाटून. आता एवढी एवढी रोपं त्यांच्याकडे आलेत, पण हे जरा मोठं झालेलं होतं ते आणलं आम्ही. हे बघा, पण फुल छान येतं त्याला. आणखीन हे दाखवते तुम्हाला. हे बघा, हे गुलाबाचं झाड आहे, असं मोठं गुलाब येतं गुलाबी रंगाचं. बापरे, काटे बघा किती आहेत, मस्त आहे, मोठं गुलाब येतं गुलाबी रंगाचं. हे काय करते मी, लावते सर्व चारी बाजूला मस्त एकदम फुलांचं गार्डन एकदम मस्त असं करते आता. चला बघूया.
सोनटक्का आहे ना, मी इथेच लावायला सांगतो, त्यांना सांगते इथेच लावा. कारण का सांगू, सोनटक्क्याला ना पाणी भरपूर लागतं. मग आम्ही काय इथे उन्हाळी म्हणजे आता पाऊस गेला तर त्याच्या बाहेरच आम्ही असं भांडी कपडे वगैरे करतो ना, मग त्याला भरपूर पाणी मिळेल आणि भरपूर फुलं फुलतील. आता पावसाळ्यामध्ये फुलेल, पण उन्हाळ्यामध्ये जर फुलं यायला हवी आहेत तर त्याला इथेच लावायला लागेल. कारण का इथलं आमचं हातपाय धुणं, भांडी घासणं याचं पाणी जात राहतं ना, मग चांगला फुलेल तो. म्हणून ह्यांना सांगते इथेच लावा. हे बघा, तुम्हाला मी काय सांगितलं, काय करायला घेतलं ना की हा पाऊस येतो बरोबर. आता बघा यांना सांगितलं मी जरा खोदा तिथे सोनटक्का लावण्यासाठी. बघा आहे ना, सुरू झाला लगेच. वाटते तर छान, पण काय करणार, पाऊस पण हवा, मजा पण वाटते. वाव, आता मोठा झाला, आवाज येत असेल तुम्हाला. ओ बघा किती मोठा आला. <laughs> मजा ना. पपईच्या झाडावरती पपया पण भरपूर पिकले आहेत. हे बघा, हे बघा पंदलची केवढी मोठी धार लागली बघा. वाव, हे बघा यांना सांगितलं इथे सोनटक्का लावा. म्हणजे हे बघा इथून आहे ना सगळं पाणी जातं, हातपाय धुतलेलं, भांडी वगैरे घासलेलं पाणी इथून जातं. मग त्याला चांगलं पाणी मिळेल ना 12 महिने. सोनटक्क्याला ना तुम्ही जेवढं पाणी टाकाल ना तशी तशी फुलं फुलतात. हा एक मात्र आहे. हे बघा आहे ना, याचं मूल कसं आहे बघा, आळसारखं. हे बघा आहे ना, असं असतं ते. नुसतं हे जरी तुम्ही लावलात ना तरी असे कोंब येतात. हे बघा असे. आता यांना सांगते मी लावा इथे. हे बघा खड्डा काढला मी. तर हे बाजूला काय छोटे छोटे आलेत ना आलूची पानं वगैरे, ते सर्व कापून टाकणार, म्हणजे येतील आता पावसातून दुसरे परत. सोनटक्का तर लावून झालाय आमचा. आता राहिली हे 2-3 शोपीसची झाडं आणि गुलाबाचं, ते यांना सांगते लावा पाटच्या परसवामध्ये. कारण का या इथे माझ्या इथे ना लाल गुलाब आहे, सफेद आहे, गुलाबी पण आहे. सर्वकडे काटेच काटे होतील ना. माझी जर नातवंड आली कधी आणि गेली अंगणात असं काय आणायला, तर अंगाला त्यांच्या काटा वगैरे लागायचं. सगळीचकडे गुलाब लावली तर होय ना. इथे 2-3 आहेत तेवढी बस झाली, बाकी जाऊ दे सगळी मागे.
हे बघा चालले आता मागच्या परसवामध्ये. हे बघा, यांना मी म्हटलं गुलाबाची झाडं आहेत ना नारळीच्या बाजूला लावा, म्हणजे आमची चिऱ्याची बाउंड्री आहे ना त्याला चिटकून, म्हणजे का आम्ही मे महिन्यामध्ये आहे ना नारळींना जास्त पाणी घालतो ना, मग ते पाणी त्याला पण लागेल ना गुलाबाला, होय की नाही. इथे ते गुलाब लावतात हे बघा, है ना, हे बघा, म्हणजे इथे नारळीला नाही आम्ही पाणी घालतो ना भरपूर, त्यांना पण पाणी मिळेल. हे बघा आता हे एक शोपीस लावतात आहेत. हे बघा चिऱ्याच्या बाउंड्रीच्या बाजूला लावले सगळे की जरा बरं वाटेल ना, मधीच सगळे गचडी होते, मग एकदम जंगल होतो. मोठी झाडं पण आहेत ना. हे बघा तर एका बाजूला लावले ना की छान होतात ती झाडं, दिसायला पण एकदम बाउंड्री छान दिसते. हे बघा आता इथे दुसरा शोपीस लावतात आहेत आणि ते शोपीस एवढं छान आहे ना मित्रांनो, खरंच काय करू, आम्ही मुंबईला गेलो ना तर सर्व छाटून टाकले हो त्याला पाणी. हे बघा, हे बघा मस्त शोपीस आहे हे. हे बघा आम्ही आणायला गेलो ना ती म्हणते अहो तुमची किती आम्ही वाट बघितली, सर्व तुमच्यासाठी काढून ठेवलेली ना सर्व कुसून गेली, आता हे हाय ते घेऊन जावा. म्हटलं चला जाऊ दे. हे बघा आता हे लावतात आहेत. लावा हो मस्त लावा एकदम, दोन बाजूला दोन लावा, म्हणजे एक जरी मेलं दुसरं तरी जगेल, कोणतं तरी एक तरी जगेल, होय की नाही. हे बघा एक झालं लावून तर दुसरं पण लावते. तुम्हाला पण फुलांची लागवड केलेली आवडते ना? तुम्ही पण असंच लागवड करत असणार. कोकणामध्ये जागा काय कमी नाही, मग फुलांची लागवड तर आपण करतच असतो, होय की नाही. हे बघा आता हे दुसरं शोपीस. हे माझं पुढचं जो अंगण आहे तिकडे भरपूर सारे झालेत. मी वरचे वरचे कट केले कारण का वाऱ्याने मोडतील ते आता पावसामध्ये, म्हणून म्हटलं वरचे कट करा आणि इकडे कुठेतरी लावा. हे बघा दोन आणले मी कट करून. चला आता आमची सगळी ही फुलझाडं वगैरे लावून झालेत. आता मला तुम्ही एक सांगा तर मी जे फुलझाडं हे सगळं वेली वगैरे लावले आहे तुम्हाला कसं वाटतंय, आवडतंय ना? मस्त रंगीत रंगीत फुलझाडं मी लावलेत.
फुलझाडं, शोपीस आणि थोडीफार झाडांची छाटणी वगैरे सर्व झालेली आहे. कसं वाटलं तुम्हाला? Konkan म्हटल्याच्या नंतर ना कामं कधी संपत नाही. आणि आता आम्ही सर्वीकडे फुलझाडं लावले, त्यांनी कुठून कुठून आणली सुद्धा, कोणी कोणी आम्हाला दिली सुद्धा, बाबा येऊन घेऊन जावा. ती सर्व आम्ही लावली मस्त चारी बाजूला, इकडे अंगणामध्ये पण, मागच्या परसोवामध्ये पण. आणि आता ती पावसाळ्यामध्ये एवढी सुंदर होतील ना, आणि एकदम सुंदर होईल माझं गार्डन, माझं अंगण. कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का व्हिडिओ? तुम्हाला आवडला तर आपल्या कुटुंबामध्ये नक्की शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, हे लावलं मी फुल झाड, पाऊस पडल्याबरोबर कसं टवटवीत झालं ते बघा. आणि ज्या फुललेल्या फुलं होती ते पण कसे मस्त टवटवीत झाले बघा, आहे ना.